नमस्कार मित्रांनो, yavatmal Washim मतदारसंघ या मतदारसंघात नेहमीच चर्चा होत असते ती म्हणजे जातीनिहाय मतदान किती आहेत आणि या मतदारावर नेहमीच मग आपले राजकीय जे विश्लेषक आहेत किंवा जे उभे राहणारे उमेदवार आहेत ते नेहमीच गणित आपल्याला मांडत असताना दिसतात. साधारणतः मराठा समाजाचे या मतदारसंघामध्ये 23%पेक्षा जास्त मतदार आहेत आणि दुसरी महत्त्वाची जात येते ती म्हणजे बंजारा समाज. बंजारा समाजाचे आपण एकंदरीत टक्केवारी जर बघितली तर 15%पर्यंत येते आणि मग इतर जे अनुसूचित जाती जमाती आहेत आणि इतर OBC ही साधारणतः सरासरी 13% याप्रमाणे 35% आहे. आणि जे हिंदी भाषिक आहेत तर ते हिंदी भाषिक 10% आहेत आणि मुस्लिम जो समुदाय आहे तो 10% आहे. परंतु मित्रांनो, अशा अनेक जाती यामध्ये आहेत, कारण की हा विदर्भातील एक प्रमुख मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व ज्यांनी आतापर्यंत 5 वेळेला केलं तर ते एकंदरीत या जातीनिहाय गणितानुसार जो कोणी उमेदवार उभा राहतो तो चर्चा करतो तो म्हणजे नेहमीच एकंदरीत या मतदारसंघामध्ये असणारा OBC समाज आणि बंजारा समाज, तर या दोन जातीविषयी चर्चा होते. परंतु मित्रांनो, अशा अनेक या मतदारसंघामध्ये जाती आहेत की ज्यांचा एकंदरीत जे पर्सेंटेज आहे तर ते पर्सेंटेज आपल्या पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की या मतदारसंघामध्ये याही लोकांचा म्हणजे आपण बघू शकतो की या यवतमाळ आणि वाशिम मतदारसंघामध्ये जो vanjari samaj आहे त्याही समाजाचं प्रतिनिधित्व आणि त्या समाजाचं तालुकानिहाय असणारी गावं आहेत. बऱ्याचशा ठिकाणी आपण असं पाहतोय की बरीच गावं, कारण या समाजातील जे साहित्यिक आहेत मित्रांनो, वऱ्हाडी कवी शंकरभाऊ बडे आणि आपले ब्रह्म्याचे जिल्हा वाशिममधील असणारे बाबारावजी मुसळे हे एक साहित्यिक आहेत आणि इतरही जसं की वाशिम जिल्ह्याचे जे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत मित्रांनो ते देखील श्यामभाऊ बडे आहेत. आणि यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की या समाजामध्ये जसं की आपण भगवान बाबा गोपीनाथरावजी मुंडे यांना मानणारा हा समाज आहे, कारण गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी या समाजाला एक दिशा देण्याचं काम केलं आणि हा समाज आजतागत आपण बघतो की मुंडे साहेब आणि मुंडे साहेब व भगवानगडावरती असणारी श्रद्धा आणि एकंदरीत या वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये असे बरेचसे अनेक गावं आहेत की जे 40पेक्षाही जास्त गाव आहे मित्रांनो, ज्यामध्ये या vanjari समाजाचं आपल्याला प्राबल्य असलेलं दिसतं. परंतु ज्या चर्चा राजकीय चर्चामध्ये आपण नेहमी पाहतो की हा समाज कुठंतरी मागं असताना दिसतो आणि मग आता आपण पाहतो की महाराष्ट्रातली सध्याची राजकीय परिस्थिती आणि त्या राजकीय परिस्थितीनुसार जी वातावरण निर्मिती होत आहे तर त्यामध्ये याही समाजाचं एक महत्त्व आहे. कारण की मित्रांनो, आपण याची सुरुवात करूया आता वाशिम जिल्ह्यापासून. तसंच आपण यवतमाळमधील पण जिल्ह्यातील हे गावं अशी आहेत की जिथे या समाजाचं प्राबल्य आहे.
तर यापैकी सुरुवात करूया, जसं माझ्याच गावापासून करतोय की किनखेड. किनखेड आणि धाकली मित्रांनो हे दोन गावं आहेत ज्यामध्ये वंजारी समाजाचं प्राबल्य राहिलेलं आहे आणि एकंदरीत असणाऱ्या 1000 मतदारापैकी अर्ध मतदान 50% मतदान या किनखेड या गावामध्ये आहे आणि धाकली लागूनच गाव आहे, परंतु ते अकोल्यामध्ये येतं. आणि त्यानंतर महत्त्वाचं येतं मित्रांनो ते म्हणजे वाशिम जिल्हा आणि या वाशिम जिल्ह्यामध्येच प्रॉपर वाशिमलाच असणारी या समाजाची जी संख्या आहे, कारण आजूबाजूला शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा इतर वैद्यकीय क्षेत्र असेल, या समाजाच्या लोकांनी केलेला विकास आणि वाशिमला प्रॉपर असणारं जे मतदान आहे ते साधारणतः आपल्याला 2,000 ते 2,500 असलेलं दिसतं. आणि या परिसरामध्ये असे अनेक गावं आहेत की ज्या ठिकाणी वंजारी समाजाचं प्राबल्य मित्रांनो आपल्याला असलेलं दिसतं. साधारणतः वाशिम आणि मंगरुळपीर हा जो परिसर आहे तर या परिसरामध्ये असणारी वंजारी समाजाची जे गावं आहेत जसं की देपूड असेल, त्यानंतर आता जिल्ह्यानिहाय व तालुकानिहाय वंजारी समाजाचं असणारं प्राबल्य आपण बघूया, कारण यामध्ये आपण वाशिम आणि मंगरुळपीरचे जे बॉर्डरवरचे गाव आहेत तो घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर मित्रांनो
आणि यामध्ये मित्रांनो आपल्याला माहिती खंडाळा, शिवणी भेंडेकर, त्यानंतर पाळोदी धोनी, सावडी, सनगाव, घोटा ही असे गावं आहेत की ज्यामध्ये एकंदरीत आपण पाहतो की साधारणतः आणि एकंदरीत वाशिमचा जो मालेगाव पट्टा आहे तो एक आपल्याला माहिती आहे अकोल्यामध्ये जातो, तर त्या परिसरामध्ये साधारणतः 25 ते 27 गावं असे आहेत की जे वंजारी समाजाचं प्राबल्य असणार आहेत. परंतु तरीही मित्रांनो आपल्याला माहीत आहे की जे ब्रह्मा गाव आहे तिथे 1200 मतदान या समाजाचं आहे. त्यानंतर देपूड आहे 1000पेक्षा जास्त मतदान आहे. त्यानंतर हे सगळे वारा सर्कलमधील गाव आहेत. त्यानंतर शिवनी भेंडेकर आहेत, चौरद, त्यानंतर पाळोदी धोनी आणि सावडी. काही गाव असे आहे मित्रांनो की जे मानोऱ्याचे पण बॉर्डरलाही असणारी गाव आहेत. त्यानंतर सनगाव आहे, घोटा आहे. त्यानंतर मंगरुळपीरमधील असणारे मंगरुळ आणि नांदखेडा येथील आपण मतदान पाहतो तेही 750च्या वर आहे. त्यानंतर मानोरा तहसीलमध्ये असणारं पोहरादेवी जे की संत सेवालाल महाराज यांचं बंजारा समाजाची काशी हे पोहरादेवी याही ठिकाणी व वाईगोड या दोन्ही गावामिळून साधारणतः 500च्या वर मतदार आहेत. त्यानंतर कारंजा तहसीलचा जर आपण विचार केला तर माळेगाव सिरसोली ही कारंजाच्या बॉर्डरवर असणारी दोन गावं आहेत. त्यानंतर वडगाव रंगे, त्यानंतर दुघोरा आणि तपोवन ही कारंजा तहसीलमध्ये असणारी गावं व एक मगाशी सांगितलेलं किनखेड अशी गावं आहेत. आणि यानंतर मित्रांनो आपल्याला जर बघायचं असेल तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये साधारणतः दारव्हा व नेर याही तालुक्यात या समाजाचं काही गावं आहेत, ज्यामध्ये बोरी अरब आहे आणि येथील विशाल महाराज बडे हे कीर्तनकार आहेत व आपल्याला या ठिकाणी ब्रह्मी या येथील सरपंच वंजारी समाजाचे आहेत. त्यानंतर नखेगाव व उदापूर याही गावामध्ये आपल्याला समाज असलेला दिसतो. व यवतमाळ जिल्ह्यामध्ये साधारणतः प्रॉपर यवतमाळमध्ये वंजारी समाजाची साधारणतः 4000 मतदान असेल. याही ठिकाणी वंजारी फैल आहे मित्रांनो आणि या वंजारी फैलमध्ये 1500च्या दरम्यान हे वंजारी समाजाचं मतदान आहे. मादनी एक गाव, मादनीमध्ये 400 मतदान आहे. मोहामध्ये 700 ते 800च्या दरम्यान मतदार या समाजाचा आहे आणि डोरली याही ठिकाणी 500 मतदार या समाजाचे आपल्याला असलेले दिसतात. मित्रांनो, यवतमाळ आणि वाशिम मतदारसंघ यामध्ये नेहमीच पाहतो आपण की जे राजकीय धुरंधर आहेत किंवा राजकीय उमेदवार आहेत हे नेहमी पेन घेऊन बसलेले असतात आणि या पेन घेत असताना जातीनिहाय गणित मांडतात. परंतु जसं की आपण पाहतो की आपल्याला साधं जेवण करायचं असेल तर वरणावरती तूप आवश्यक असतं किंवा दाल जे असते त्याला तडका आवश्यक असतो, तसंच या इतरही समाजाचं मतदान कुठल्या बाजूने जाईल ते आजच्या परिस्थितीमध्ये सांगता येत नाही. कारण की महाराष्ट्रामधील जी राजकीय परिस्थिती आहे, पक्षाची झालेली तुटातूट आणि फुटाफूट जी आहे ही सर्वसामान्य जनतेला किती पटली आणि कौल हा कुण्या गटाला जाईल. कारण या मतदारसंघामध्ये मागील 5 टर्मपासून असलेल्या खासदार bhavna gavli व महायुती आणि mahavikas aghadi तर्फे माजी क्रीडा राज्यमंत्री श्री संजय भाऊ देशमुख हे देखील तगडे उमेदवार आहेत. आणि केवळ बंजारा व OBC Maratha या समाजावर एकंदरीत लक्ष केंद्रित न करता इतरही समाजाचं मतदान, जसं की आपण पाहतो की याच्यामध्ये आदिवासी समाजाचं 15% मतदान आहेत आणि मानोरा विभाग असेल, कारंजा विभाग असेल, या विभागामध्ये तसेच राळेगाव, तर या ठिकाणी आपल्याला आदिवासी बहुल असे बहुतांश गाव आहेत ज्या ठिकाणी 15%पेक्षा जास्त मतदार या मतदारसंघामध्ये आहेत. त्यानंतर धनगर समाज आहे, माळी समाज आहे, बारी समाज आहे. हा समाज ज्यांच्या बाजूने जाईल त्या तो उमेदवार निवडून येईल. आणि या जातीय गणितामध्ये इतरही छोटे मोठे जे समाज आहेत तो आपण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. कारण की या मतदारसंघामध्ये आपण नेहमीच पाहतो तो म्हणजे कुणबी मराठा आणि बंजारा समाज या दोनच समाजाविषयी चर्चा होते. परंतु असे अनेक गावं आहेत, जसं की मी तुम्हाला या ठिकाणी वाशिम जिल्हा असेल, त्यानंतर यवतमाळ असेल, तर यामध्ये असणारं vanjari samaj आणि त्या समाजाचं असणारं राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये असणारे जी मंडळी आहेत तर आपल्याला त्या मंडळीचं योगदान पण मित्रांनो असलेलं दिसतं. यामध्ये मोह्याचे संकेत महाराज चपटे आहेत, त्यानंतर हबप मासुळी येथील कचरूजी दराडे हे आध्यात्मिक आहेत आणि विशाल महाराज बडे हे देखील आपल्याला यामध्ये आध्यात्मिक कार्य करत असताना दिसतात. आणि या मतदारसंघामध्ये या समाजाचे जे काही 35 ते 40 गावामध्ये संख्या आहे, अनेक गावं मित्रांनो जे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ शकलो नाही तिथेही आपल्याला या समाजाचं प्राबल्य असलेलं दिसतं. आणि हा समाज ज्याच्या मागे जाईल किंवा इतर समाजाचं जे गणित आपल्या या यवतमाळ आणि कारण यवतमाळ आणि वाशिम हा मतदारसंघ मित्रांनो असा आहे जे की पांढरं सोनं पिकवणारा हा दोन्ही जिल्हे आहेत, परंतु प्रोसेसिंग युनिट असेल किंवा या मतदारसंघामध्ये आस्थागत रोजगाराच्या ज्या संधी उपलब्ध व्हायला पाहिजे होत्या त्याही होऊ शकल्या नाहीत. म्हणून येणारा युवक, येणारा शेतकरी आपल्या भविष्याच्या दरम्यान काय विचार करतो त्यावरच या मतदारसंघातील येणाऱ्या उमेदवाराचं भवितव्य अवलंबून असेल. महायुती आणि mahavikas aghadi यामध्ये थेट लढत असेल आणि महाविकास आघाडीची जी सीट आहे ती संजय भाऊ देशमुख यांना जाहीर झाली आहे आणि त्यांच्यासमोर जे महायुतीकडून उमेदवार असेल त्या दोघांमध्ये तुल्यबळ लढत होईल याबद्दल शंका नाही. परंतु इतर समाज जे असतात मित्रांनो, तर त्यामध्ये हे दोन समाज नसून इतरही समाज यामध्ये आपली महत्त्वाची भूमिका बजावेल. हाच या व्हिडिओच्या माध्यमातला एक उद्देश होता. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, कारण की मित्रांनो प्रत्येक आजचं जे आपण मतदार पाहतो ते जातीनिहाय, धर्मानिहाय आणि एकंदरीत या मतदान म्हणजे कुठलाही मतदारसंघ असो त्यानुसार हे राजकीय गणित म्हणजे राजकीय पंडित मांडत असतात. त्यानुसार आजचा व्हिडिओ मला बनवण्यासारखा वाटला आणि बघूया येणाऱ्या काळात कोण मारणार यवतमाळ आणि वाशिमची बाजी हे येणाऱ्या काही काळातच समजेल मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.